आर जनतेचा आधार, ममतेचा सागर, अन समाज सेवेचा केला या निर्धार. आर शेतकऱ्यांची माय तू, कष्टकऱ्यांची माय तू, लोहा kandhar नांदेड जिल्ह्याचा भक्कम आधार हो. अरे आशाताई तुम्ही रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी, हो रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी. अरे आशाताई तुम्ही रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी, हो रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी. जिल्ह्याच्या तळागाळात नावाजलेलं हे नाव, करुणी लोकांची सेवा उद्धारले तुम्ही गाव. हो जिल्ह्याच्या तळागाळात नावाजलेलं हे नाव, अर करुणी लोकांची सेवा उद्धारले तुम्ही गाव. सरस्वतीचे रूप तू, लक्ष्मीचे रूप तू, सुख दुखात दिला तू साऱ्यांना हक्काचा आधार हो. अरे आशाताई तुम्ही रणरागिणी, मन्याडच्या वाघिणी.
गेल्या चार साडेचार वर्षापासून Shinde Saheb amdar झाले तेव्हापासून गावोगाव रस्ते, गावात विकास निधी हा भरपूर आलेला आहे. आपल्याला माहीत असेल, आज kandharसारखं शहर एक मागासलेलं शहर होतं, त्या kandharसारख्या शहराला साहेबांनी दोनशे कोटी रुपयाचं मंजूर कामं करून आणले, मंजूर करून आणून कामं झालेले आहेत. दोन हजार कोटीचे सिंचन तलाव असतील, विष्णुपुरीसारखं एक आपल्या कॅनलला पाणी येते, ते पूर्ण पाईपलाईन खराब झाली होती, त्याच्यासाठी जवळपास एकशे साठ कोटी रुपये साहेबांनी निधी मंजूर करून आणून आता काम चालू आहे. असे भरपूर हजारो कोटीचे कामं या गेल्या साडेचार वर्षामध्ये शिंदे साहेबांनी मंजूर करून आणून पूर्ण कामं केले आहेत. कोरोनाच्या काळामध्ये असतील, पूर्ण शिंदे कुटुंब रस्त्यावर होतं. जवळपास पूर्ण राज्यामध्ये मिरची कामगार, वीट कामगार अडकलेले असतील. साहेबांचा लोक ज्या कलेक्टर होते त्या प्रशासनाचा अनुभव त्या संबंधित कोरोना काळामध्ये सर्व लोकांना आलेला आहे. यापुढे नेत्यांचे भाषण होणार आहेत. मी माझं छोटंसं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. इथून पुढे आपण शिंदे कुटुंबाला आशीर्वाद देण्यासाठी येणाऱ्या विधानसभेला आपण आवर्जून kandhar loha मतदारसंघात यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यामध्ये दहा वर्षाचा जर काळ सोडला तर बाकीचा तुम्हाला सगळा काळ माहीत आहे. त्यातले हे पाच वर्ष माझ्या जीवनातलं मी तर सांगतो, माझ्या दृष्टिकोनातून मी जे बघितलंय त्यातलं पहिल्या प्रथमच जर या सत्याहत्तर वर्षामध्ये जर गावोगावी माझ्या एकाच गावामध्ये नव्हे तर अख्ख्या तालुक्याचा काया पालट करणारे म्हणजे हे शिंदे कुटुंब आहे. माझं उदाहरण सांगतो, मी जे ते ज्या वेळेस ज्या दिवशी मला वाटलं आमच्या मारुती रायाला मंदिर आहे पण समोर काहीच नाही, सभागृह नाही, काहीच नाही. आणि रोज आम्ही जे ते ऐकत होतो की शिंदे साहेबांना एवढा निधी जे ते आपल्या तालुक्याला आणला. आम्हाला वाटायचं खरंच आम्हाला मिळेल काय, एक आशा. आणि मग आम्ही ठरवलं की बघावं, प्रयत्न करायला काय हरकत आहे. अनेक आमदारांना खासदाराला आम्ही आणलं, त्यांच्यापुढे आमची व्यथा जे ते मांडली, पण आमचं दुःख जे ते कुणीही घेतलं नाही. आणि योगायोगानं आम्ही ज्या वेळेस जे ते नांदेडला गेलो, त्यांना निमंत्रण दिलं आणि त्या निमंत्रणाचा स्वीकार करून ते ज्यावेळेस आमच्या गावात आले त्यावेळेस जे ते आल्या आल्याबरोबरच अगदी खेळीमेळीनं मी पहिला जाते, माझंही जवळपास म्हणजे सत्तर वर्षाचं आयुष्य आहे, सत्तर वर्षाचं वय झालंय माझं. मी पहिला आमदार बघितलं, पहिलं असं कुटुंब बघितलं की ज्या कुटुंबाला जे ते जात नाही, पात नाही, गरीब नाही, उच्च नाही, नीच नाही. देव जसं म्हणतो ना, उच्च नीच काही नेने भगवंत, तशा प्रकारचं जे ते हे कुटुंब असलेलं यांनी जे ते सांगितलं काही हरकत नाही. बोला महाराज, तुमचं काय म्हणणं आहे? साहेब काही नाही हो, आम्हाला थोडं सभागृह द्या की. घ्या म्हणजे पाच लाख. आणि मग थोडंसं जे ते अजून मी खाली मान घालून ताईला विचारलं, ताई साहेब पाच लाखात काय होतं? बरं सात लाख घ्या. साहेबच म्हणत होते आणि म्हणत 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 अकरा लाख रुपये जे ते दिले. आजपर्यंत मी सांगतो कोणी आम्हाला काही दिलेलं नव्हतं. अहो आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे, तशा प्रकारची अवस्था झाली. आम्ही फक्त तेवढंच मागत होतो, परंतु मी या स्वाभिमानानं सांगतो, या व्यासपीठावरून सांगतो, साडे सदतीस लाख रुपयाचे कामं आमच्या गावामध्ये फक्त साहेबाच्या ह्याच्यामुळे झाले.
लोहा कंधारचे लोकप्रिय आमदार आणि माझे वडील श्री श्यामसुंदर दगडूजी शिंदे, सामाजिक कार्यकर्त्या आशा shyamsundar shinde, अनुजा विक्रांत शिंदे, रोहित रावसाहेब शिंदे, मोहन काका शूर, श्रीनिवास गित्ते, बालाजी पाटील इसादकर, ज्योती कापुरे, माऊली पाटील, शरद पाटील, प्रदीप नंदनवनकर, नागेश हिलाल, सचिन भारसावडेकर, डी के कांबळे, सिद्धू पाटील. मंचावर उपस्थित कोणाचं नाव राहिलं असेल तर मी माफी मागतो व इथं उपस्थित सर्व मंडळी जे आता लोहा कंधारमध्ये यायचा प्रयत्न करतात ते एवढं एवढे दिवस कुठं होते? आमदार shyamsundar shinde चाळीस वर्षापासून लोहा kandhar नाही तर पूर्ण नांदेडमधल्या कुठल्याही भागातल्या माणसांचं, लोकांचं ते काम करत आलेले. का असं लगेच आत्ता निवडणूक आली की नवीन उमेदवार, नवीन लोक तयार होतात? या प्रश्नाचा सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. फक्त पैसे वाटून लोकांना बिघडून कामं होत नाहीत, तर अक्षरशः खरं कामं करावं लागतात. मी एक उदाहरण देतो तुम्हाला. आता एवढ्यात मराठा आरक्षणासाठी एक उमेदवार आले होते आणि खूप त्यांचं आता लोहा कंधारमध्ये फिरणं चालू आहे आणि लोकांना पैसे देऊन, डिझेल देऊन पैसे देणं वगैरे चालू आहे चालू आहे. मराठा आरक्षणाची जेव्हा बैठक झाली, सगळ्यांच्या समोर मोठ्या मीटिंगमध्ये म्हणाले मी तीन लाख देतो, पाच लाख देतो, अशा गोष्टी म्हणाले, पण द्यायची वेळ जेव्हा आली तेव्हा ते पळून गेले. आता तुम्ही समजून घ्या हा कोण व्यक्ती असेल. मला त्यांचं नाव घेऊन त्यांना कोणाला मोठं करायचं नाहीये. जेव्हा एकदा सगळ्यांसाठी आपण चहा पाणी जसं घरी करतो, घरी करण्याच्या ऐवजी त्यांनी ते हॉटेलला काम देऊन टाकलं की या हॉटेलमध्ये येऊन तुम्ही चहा पाणी चहा पाणी घेत जा. फक्त दोनच महिने झाले नाही तर त्यांनी ते अकाउंट ते हॉटेलमधलं बंद करून टाकलं, कारण त्यांना परवडत नव्हतं की एवढे लोक चहा पाण्याला यायले, मला हे परवडत नाही, आणि ते हॉटेलमधलं अकाउंट बंद करून टाकलं. कुणी ऐकलेली आहे काही गोष्ट? ऐकली आहे ना? तर ह्याचं कारण काय की हा माणूस पहिल्या संधी मिळाली की हा पळून जाणारा माणूस आहे. भूल दिलेला शब्द हा पाळू शकत नाही आणि तो जर हॉटेलचा अकाउंट ठेवू शकत नाही, तो जर दिलेला शब्द तेही मराठा आरक्षणाबद्दल जी एवढी मोठी गोष्ट आहे त्याच्याबद्दलही पाळू शकत नाही, तर तो या छोट्या छोट्या गोष्टीपासून जर पळून जात असेल तर पूर्ण मतदारसंघाचे तीन लाख लोक यांची तो काळजी कशी करेल, यांची तो जबाबदारी कोणत्या पद्धतीने घेऊ शकेल, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. आपण एवढ्या संख्येत आलात आणि एवढं प्रेम दर्शवलं याबद्दल मी आभारी आहे. मला ही बोलण्याची संधी भेटली म्हणून पण मी आभारी आहे. असंच तुमचं प्रेम आमच्यावर राहू द्या, असंच कार्यक्रमाला पण उपस्थिती जर दाखवून दर्शवली तशी दर्शवत जा. आणि त्या व्यतिरिक्त आम्हाला आणखी काही नको. असंच तुमचं असंच तुमच्या भावना आमच्याकडे राहू द्या एवढं म्हणतो, जास्त वेळ घेत नाही आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्तापर्यंत जेव्हा जिल्हा परिषदा लागल्या, सगळ्या जिल्हा परिषदेच्या सगळ्याच मेंबरने, आता एक जिल्हा परिषद असली की सगळ्या पक्षाचे उभं राहतात ना, त्या सगळ्या पक्षांनी नारळ फोडले की आता आम्ही हा पूल मंजूर करून आणणार. प्रत्येक वेळेस आमदारांनी, सगळ्या पक्षाच्या आमदारांनी नारळ फोडले की आम्ही हा पूल मंजूर करून आणणार, आणि मंजूर करून आणतो आणतो म्हणत त्या प-, नारळाचाच पूल झाला असता म्हणाले. मग आता shyamsundar shinde साहेबांनी मंजूर करून आणला. मग आता काही लोकांना बघवत नाही, अरे बाबा कौठा गाव ते सगळ्या त्या पुलावर आहे अवलंबून, ते गाव सगळं मोठं आहे गाव, मतदान पडणार. मग लगेच तिकडं फाईलच्या मागे ती फाईल कशी काय गायब करायची. मी म्हणते याच्यानंतर एवढे पूल झालेत, हा कसा काय होत नाही पूल. मी आपली सतत रोज शिंदे साहेबांना पाठपुरावा, त्यांच्या पी एना शिवाय तुम्हाला कळत नाही का मी काय सांगते ते, एवढे पूल झाले कसं काय होऊ शकत नाही असं. रोज इंजिनियरला फोन, रोज त्या डेप्युटी इंजिनियरला फोन, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला फोन, सुप्रिटेंडंट इंजिनियरला फोन, हे चालू काय आहे, कसं काय पूल होत नाही, हाच कसा काय होत नाही. मग बऱ्याच दिवसानंतर प्रत्येकजण ऐकायचं, हो मॅडम करतो, हो मॅडम करतो, साहेब पण अगं हो असं सांगितलंय, पी ए पण सगळे हो. मी म्हणलं नाही, पण हे असं चालत नाही, तुम्ही काय आहे ते मला रिझन पाहिजे. मग अ, मंत्रालयात गेले तर नंतर साहेबांचा पी ए सांगतोय, आंटी, म्हणलं काय, ती फाईल फाईलच गायब आहे. म्हणलं अरे वा, अरे वा, व्हेरी गुड, मग तू काय करतोस फाईलच गायब आहे तर, इतकी दिवस मी तुला सांगते नाही तर आंटी ब-, बघतो. मी म्हणलं तुझ्याकडे त्याची प्रत असेल ना, झेरॉक्स आधी पोहोचवलेली आहे म्हणे. मग पुन्हा ती परत दिली आणि ती फाईल ओपन करायला लावली आणि परत आता ते मंजूर झालं आणि मटेरियल येऊन पडलं. म्हणजे कामामध्ये अडथळा आणायला मात्र लोक हुशार असतात, पाय ओढायचं आपल्याकडे ती वृत्तीच ना, कुणाला वर जाऊ द्यायचं नाही, खेकड्यासारखं पाय ओढायचं. बरं ते काही आमचं काम नाही, ते विकासाचं काम आहे, लोकांचं काम आहे. तर लोकांना मी प्रत्येक गावात एक सांगत असते की कृपा करून माझी विनंती आहे की तुम्ही कुठलंच काम अडवत जाऊ नका. आम्ही सगळ्या पक्षाला, सगळ्या जाती धर्माला, सगळ्यांना घेऊन चालतो. तर सगळे ते काम केल्यानंतर त्या गावात काही आम्ही जाणार नाही. समजा आता रस्ता आहे, तुम्ही अडवायलात, गावातलेच लोक त्या रस्त्यावरून जाणार ना, आम्ही कधी येणार, एक वर्षात एकदा, दोन वर्षात एकदा, तुम्ही बोलवलं तेव्हा. पाण्याची योजना झाली तर तसंच आहे, गावाला पाणी मिळणार, गाव पाणी पिणार. तर प्रत्येक योजनेबद्दल आम्ही म्हणजे सांगण्याचा उद्देश की प्रत्येक गोष्ट लोकांसाठी आहे, जनतेसाठी आहे, त्या गावासाठी आहे, असं आमच्या दोघांचंही नेहमीच, अ, भूमिका असते. आणि जसे आईवडील असतात तसं मुलगा, पुतण्या, सूनबाई सारखेच कामं करत असतात. आता मारुती काणेवार, अ, हिंजेवाडीचे पत्रकार नायगावमधून आहेत, त्यांच्याकडून पण तुम्ही ऐकलेलं आहे की कारण सगळीकडं काय चालतंय. धन्यवाद तुम्ही, अ, म-, काणेवारजी इथं येऊन आमची, अ, जी काय आहे भूमिका ती लोकांसमोर मांडली.
आता तुम्हाला माहीत आहे काही लोक उगीच म्हणजे सगळे पक्षाचे, दुसऱ्याही पक्षाचे, आत्ता जसं दादा बोलले, काही बोलून दिशाभूल करायची आणि लोकांना म्हणजे नाही म्हणजे इकडून रस्ता असेल तर इकडून आहे सांगणं असं सध्या चालू आहे. तर त्या अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. आपण महाविकास आघाडीचे उमेदवार आहोत एवढं मी ठामपणे का सांगते, त्याचं कारण असं होत आहे की महाविकास आघाडीचा पहिला क्रायटेरिया काय आहे की ज्या ठिकाणी आपला महाविकास आघाडीचा आमदार सक्षम आमदार आहे त्यांनाच तिकीट द्यायचं. आपला तो क्लेम आहे, आपले ते म्हणजे ठाम भूमिका आहे आणि आपल्याला ते असणारच आहे. त्याच्यामुळे त्या गोष्टीवर तुम्ही कुठं विश्वास ठेवू नये असं मला वाटतं. तर मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानते, खूप खूप आभार मानते आणि तुम्ही असंच प्रेम दाखवावं, असंच सहकार्य करावं आणि तुम्ही मतदानामधून पुन्हा एकदा इतिहास घडवून दाखवावा की आपले आमदार shyamsundar shinde साहेब असो की आशाताई असो, आत्तापर्यंत रेकॉर्ड ब्रेक मताने जसं निवडून दिलं तसंच निवडून द्यावं अशी मी तुम्हाला विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर विष्णुपोरीचा आपण जवळजवळ एकशे ऐंशी कोटीचा प्रकल्प मंजूर करून आणलेला आहे. त्यातले एकशे साठ कोटी मंजूर झालेत, कळलं की नाही? आणि त्याचे एकशे तीस, कारण जी एस टी वगैरे हे ऑक्ट्राय वगैरे हे सह जाऊन ते एकशे चा छत्तीस कोटीचा तो प्रकल्प होईल की जेणेकरून राजू पाटलाच्या गावावरून जे पाणी येते आपले पिंपळदरीचे आपले संतोष पाटील वगैरे, त्यांना सांगतो की तिथं पाईप फोडून येऊन तिथंच पाणी काढून घेऊ नका, आमच्या गावापर्यंत येऊ द्या, नाहीतर ते तुम्ही <laughs> तू कारण तुम्ही म्हणाले सगळं पाणी तिकडे गेले शिंदे साहेबाच्या तिथं तर सगळेच पिऊन टाकेल म्हणते. त्याच्यामुळं तिथून येतानाच आमच्या काही पाय फोडू नका आणि पाणी काढून घेऊ नका अशी एक विनंती करतो. आम्ही बापूजी पाटला चिरंजीव बसलो, बरोबर आहे ना? असं करू नका म्हणून आपल्या सगळ्या पाटलायला. तर ते आपण आता मंजूर करून घेतलेली आहे. आता पुढच्या कुठल्याही परिस्थिती तीन चार महिन्यामध्ये ते इलेक्शन जरी असले तरी आता परत तुमच्या आशीर्वादाने मी निवडून येणारच आहे, पण ते पूर्ण करून घेऊन आपल्या शेतकऱ्याचं जीवन कसं सुखी होईल आणि सिंचन कसं वाढेल ह्याच्यावर मी पूर्णपणे लक्ष देणार आहे. ते ऑलरेडी असेंब्लीत सही करून मंजूर करून घेतलेलं आहे, मंजुरी दिलेली आहे. आणि मी आशा आज उद्या सकाळी जाईल, तिला जरा जायचं आहे अर्जंट, पण आज उद्या सोमवार आहे, मंत्रालयातल्या काही कामाचा पाठपुरावा करेल. परवा अजितदादा येणार मुंबईमध्ये, त्यांना जरा विनंती करून ते एकशे साठ कोटी टाकायला सांगणार आहे. पैसे टाकलं तर ते टेंडर काढता येतं, तर ते मी बोलणार आहे, सगळे कागदपत्र तयार आहे, कुठल्याही परिस्थितीत मी काम मंजूर करून घेईल. विकास हा लोकाभिमुख असला पाहिजे, विकास आमचा नाही, shyamsundar shinde, Aasha Shinde, Vikrant Shinde, अनुजा शिंदेचा नाही, विकास हा जनतेचा, गोरगरिबाचा. आम्ही जात पात धर्मपर्यंत मानत नाही, आमचा धर्म माणुसकी आहे, आमची जात माणूस आहे.
मानायचे राहून गेले. आमचे या कार्यक्रमाचे आयोजक अंतेश्वरचे माऊली, मसलग्याचे शरद शिवराज पाटील, इथले नगरसेवक न शीतल टिळेकर आणि बरीच पुण्यातली मंडळी, पुणेकरांनी सगळं आयोजन इतकं उत्तमरित्या केलं, त्याच्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते. तुम्ही इथं कार्यक्रम अटेंड केला, तुमचेही आभार मानते आणि थांबते. जेवल्याशिवाय जाऊ नका.
आपणा सगळ्यांना विनंती आहे, कृपया आपण सगळ्यांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घ्यावा, ही आपणा सगळ्यांना विनंती आहे. या ठिकाणी मी आभार प्रदर्शन करण्यासाठी सचिन पाटील कुदळकर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आभार प्रदर्शन करावं.
लोहा kandhar मतदारसंघातील पुणे परिसरातील उपस्थित सर्व संवाद मेळाव्याच्या.